सो हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सो मित्रांनो, मी सध्या आहे कर्नाटक येथे आणि तुम्ही आता बघू शकता आपल्या समोर आपल्या बाजूला जी रिक्षा आहे ती कर्नाटकची रिक्षा आहे. सो बघू शकता के ए वीस. सो सध्या इकडे कर्नाटक मधला जे गोकर्ण शहर आहे, सो त्या तिकडे सध्या अं, मी आहे आणि तिकडची जी रिक्षा आहे, सो रिक्षा आपल्याला खूप आवडली मित्रांनो, एक नंबर रिक्षा बनवलेली आहे. सो मी तुम्हाला या रिक्षाचं पूर्ण अं, दाखवणार आहे. रिक्षा सोबतच तुम्हाला अं, किती खर्च या रिक्षाला आलेला आहे, किती अं, खूप चांगल्या प्रकारे रिक्षा बनवलेली आहे आणि त्याला किती खर्च टोटल आलेला आहे आणि सो कशा प्रकारे रिक्षा बनवलेली आहे अं, ते तुम्हाला सर्व व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सो मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो बघू शकता सध्या आपण अ, या रिक्षाला बघत आहात, किती अप्रतिम सुंदर म्हणजे रिक्षा अ, बनवलेली आहे. अ, खूप मी इकडनं जात होतो, सो मी इकडे फिरायला आलो होतो, अ, पण अ, रिक्षा दिसली आणि रिक्षा खूप आवड आवडली आपल्याला, त्यामुळे आपण अ, बोललो चला हिचा व्हिडिओ बनवूयात आणि काही आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांना पण, रिक्षावाल्यांना पण रिक्षाबद्दल थोडीशी अ, रिक्षा थोडी दाखवूयात, त्यामुळे हा व्हिडिओ बनवतोय. तर बघू शकता मित्रांनो किती प्रॉपर मॉड मॉडिफाय केलेलं आहे रिक्षाला. सो हे दरवाजे बघू शकता, दरवाजाचं काय अशा प्रकारे काम केलेलं आहे. हे लॉक आहे आतमधून, हे दरवाजा लावायचा आणि अशा प्रकारे लॉक आहे आणि पूर्ण फायबर कपडा जो आहे अ, तो कप हा कपडा आहे वरती, पण पूर्ण आतून जे स्टीलचं प्रॉपर हे जे हुड आहे ते बनवलेलं आहे. सो बघू शकता याची बॉन्डिंग, हे सायलेन्सर विलेन्सर हे खतरनाक बनवलंय. आणि इंडिकेटरच्या बॅक साईडला जर आलात तुम्ही तर बघू शकता इथे हे जे इंडिकेटर साईड इंडिकेटर वरती पण बसवलेलं आहे, खालती पण आहे, पण खूप अ, छान प्रकारे मॉडिफाय केलेलं आहे रिक्षाला. लाईट लाईट्स वगैरे लावलेला आहे, ते डंपर पाचचा डंपर पण लावलेला आहे. आणि सोमारगाडला बघू शकता तुम्ही साईडला बजाजच्या प्लेट पण लावलेला आहे. परत टायरामध्ये व्हीलला पण हे लावलेलं आहे. सो बघू शकता रिंग व्हील आणि हे अशा प्रकारे वरती कॅरियर, इकडे प्रत्येक रिक्षाला असतं कॅरियर. तो बघू शकता किती सुंदर रिक्षा दिसत आहे. दोन्ही साईडने दरवाजे लावलेले आहेत आणि हा जो दरवाजा आहे सो नो एंट्रीचा आहे, तो बघू शकता नो एंट्री तिथे दिलेलं लिहिलेलं पण आहे, नो एंट्री. हे पॅक दरवाजा आहे, फक्त ते या साईडने बसू शकता. सो आता बाहेरून तर तुम्ही रिक्षा बघितलेलीच आहे, सो आणखी एकदा बघू शकता. हे आरशे बघू शकता किती मोठे मोठे लावलेले आहेत मित्रांनो, हे बघू शकता. आणि इथे पण खूप छान सुंदर अशी डिझाईन केलेली आहे. इकडचा सनसेट बघू शकता, तर हा खूप वेगळ्या स्टाईल मध्ये सनसेट आहे. वरती अँटेना पण लावलेला आहे, बघू शकता अशा प्रकारे. आणि आरशे तर दोन दोन लावलेले आहे, बघू शकता इकडे, इकडनं दोन हे कंपनी सोबत आलेले ते एक आणि परत दुसरे एक. आणि हे आहेत मित्रांनो हॉर्न वाजे, हॉर्न खतरनाक हॉर्न बसवलेला आहे, परत फोकस पण लावलेला आहे, तो बघू शकता तुम्ही.
वायपर पण बघू शकता, खूप चांगल्या प्रकारे बसवलंय. ते बघू शकता मित्रांनो, खतरनाक नादिक. इकडचे पण रिक्षावाले डेंजर आहेत मित्रांनो, खरंच खूप खर्च करतात रिक्षावर. खूप अं, रिक्षाला चांगल्या प्रकारे जपतात आणि खूप चांगल्या प्रकारे रिक्षाला modify पण करतात. खरंच खूप काही लोकांना खूप आवड असते रिक्षा बनवायची. ही आणखी एक आली मित्रांनो खतरनाक रिक्षा. ए भाई, डेंजर आहे इकडे रिक्षाचं काम. सुचाला आपण आता अं, रिक्षाच्या आतमधल्या साईडने दाखवूयात. भाई, अच्छा बना यार रिक्षा, बहुत खर्च किया लगता है. सो मंडळी, आता आपण अ, जाऊयात रिक्षाच्या आतमध्ये आणि आतमधल्या साईडने रिक्षा चे बघूयात. सो मित्रांनो, बघू शकता पॅसेंजर साठी खूप अ, हे बघू शकता, खूप चांगल्या प्रकारे सिटिंग केलेलं आहे. बजाज कंपनीचा लोगो पण लावलेला आहे सीट वरती. तीन सिटिंग बघू शकता, full full luxury, total luxury sitting जे आहे ते पॅसेंजर साठी केलेलं आहे, फुल कव्हर. आणि इकडनं बघू शकता, हे नो एंट्रीचा हे पण लावलेलं आहे. आणि इकडे पण खूप काही modify केलेलं आहे पूर्ण. हे आपण अं, लावून घेतलेलं आहे पडद्यात वरती. हे झुंबर पण लावलेलं आहे वरती आणि त्यात लाईट पण आहे. आणि सो ड्रायव्हरचं जे सीट आहे तो तर खतरनाक आहे भाई. म्हणजे पॅसेंजर आणि आतमधलं जर बघू शकता अस्तर अस्तर पण खूप चांगला आहे मित्रांनो, खरंच खूप अं, बघू शकता, खरंच खूप आवडली आपल्याला रिक्षा. सो आता आपण अं, ते बघू शकता, इथे आहे मीटर. मीटर बघू शकता तुम्ही, हे आहे मीटर इथे. आणि आता तुम्ही आतमधून रिक्षा बघितलाय, पण आता ड्रायव्हरचा समोरचा सीट आपण बघूयात. ओ गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. सो बघू शकता मित्रांनो, इथे एलईडी पण लावलेली आहे. आणि बघू शकता हे, अं, आपल्याकडे रिक्षा आहे बजाज कंपनीची बीएस फोर रिक्षा आहे. आणि ड्रायव्हर सीट तर बघू शकता समोरचं किती चांगल्या प्रकारे बनवलं आहे. आणि सीट जे आहे तो पूर्ण व्हीआयपी खतरनाक, म्हणजे इथे बसल्यावर काहीच प्रॉब्लेम नाही. एक नंबर बसण्यासाठी पण अं, योग्य बसवलेला आहे. आणि इथे बघू शकता टेप वगैरे, साऊंड सिस्टम, खूप खतरनाक साऊंड सिस्टम रिक्षामध्ये लावलेला आहे. आणि साईडला इथे पकडायला पण आहे. सो आणि एक महत्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा ड्रायव्हर बसेल, रिक्षावाला ड्रायव्हर बसते मित्रांनो, खूप चांगल्या प्रकारे त्यांनी हे सिस्टम केलेलं आहे. हे बघू शकता यार, खतरनाक भावा. ते बघा, अशा प्रकारे इथे ते वापर करत असेल कदाचित. ते बघू शकता, असा रिक्षा चालवत असेल आरामात, एक हाताने, दोन्ही हाताने असे पकडून. खरंच खतरनाक, खूप आवडले आपल्याला रिक्षा. काय खतरनाक डोकं लावलंय, ही खतरनाक रिक्षा बनवली आहे. सो आपण आता आपल्या बाजूला पण दुसरी रिक्षा आहे अं, आणि तिचा पण इंटेरियर सेमच आहे. तिचं पण आपण सीट वगैरे बघूयात. आणि भरपूर काय तिने पण त्या पण रिक्षाने खूप चेंजेस केलेले आहेत. खूप रिक्षा चांगल्या प्रकारे modify केलेली आहे. सो बघू शकता मित्रांनो, ही पण आपल्या बाजूला एक आणखी एक रिक्षा आहे. सो यांनी पण खूप चांगल्या प्रकारे रिक्षाला modify केलेला आहे. खतरनाक, समोरून दिसतानाच अशी दिसते खतरनाक. सो बघू शकता, आणि पण आ- आतमध्ये पूर्ण लक्झरी सिटिंग वगैरे केलेली आहे. बघू शकता आतमध्ये झुंबर वगैरे, आतमधलं सगळे लाइटिंग वगैरे वगैरे सो खूप चांगल्या प्रकारे रिक्षा मॉडीफाय केलेली आहे. सो आता आपण त्यांना विचारूया त्यांनी अं, कधी रिक्षा वगैरे म्हणजे किती खर्च वगैरे आलाय टोटल, कशा प्रकारे रिक्षा बनवली, अं, काय म्हणजे खूप आवड असेल त्यांना रिक्षाची आणि रिक्षावर त्यांचं पण खूप प्रेम असेल, त्यामुळे एवढा खर्च केला आहे. I think खर्च खूप जास्त केला असेल, कारण खूप खर्च जास्त केलाय तेव्हाच एवढं झालेलं आहे. सो आपण त्यांना विचारूयात अं, किती खर्च केलाय तुम्ही. तर दादा, आपने कितना खर्च किया इस पे?
One point five.
अं, दीड दीड लाख रुपये खर्च केलाय असं त्यांचं म्हणणं आहे. सो कब बी एस फोर ना?
अभी
ये अभी आपने ये किधर किधर बनाया इतना रिक्शा? अच्छा.
पूरा वो टोटल किया तो टू लैक्स में खर्चा है ऑटो का.
नहीं, अ, काम मॉडिफाई किधर किया, दुकान एड्रेस?
एड्रेस वो उडुपी.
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 उडुपी करून एक शहर है उडुपी करके, वो उधर मॉडिफाई करते हैं रिक्शा.
पूरा
तो बहुत अच्छे तरह से मॉडिफाई किया है. क्या आपको इतना पैसा खर्च किया क्यों?
टू लैक्स.
नहीं, क्यों क्या इतना खर्चा रिक्शा पे? आप ज्यादा प्यार करते हैं क्या रिक्शा को?
वो मेरा वो ऑटो का तो अच्छा है, तो वो ये मैं कर्नाटक है तो अच्छा है ना, नहीं है तो मैं स्पेशल का वो ऑटो है तो ना, वो मेरा वो ब- भाई है पूरा का तो एक एक ही रिक्शा है मैं कर्नाटक है तो, और एक दूसरा है अ, मेरा ब- भाई है तो.
ओके भाई, आपने क्यों क्या इतना खर्चा, आप, आपको कितना खर्चा आया? नहीं नहीं, ये सब ऊपर का करने में ये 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 बिठाया ना आपने, तो ये सीट कवर वगैरह साठ हजार को खर्चा आया है पूरा इंटीरियर करने के लिए. हुड हुड अस्तर सब उसमें ये ये सब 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 ये सब मिला तो आपको कितना?
पूरा सब मिल के तो
ये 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 सब ये अपना ये बाहर से डोर वगैरह, साउंड सिस्टम.
पूरा है तो टू लैक्स खर्चा है.
दोन लाखापर्यंत, दो लाख तो खर्चा गया, बहुत बहुत महंगा खर्चा किया इन्होंने.
हाँ, दो दो.
सो अभी हॉर्न वॉर्न बजा के आपको दिखाते हैं और एक राउंड वाउंड मार के दिखाते हैं. सो वहाँ भी हॉर्न बजा के दिखाते हैं, दोनों हॉर्न है ना?
हाँ, और अच्छा है.
तो दोनों हॉर्न बिठाए इन्होंने. अभी आप बजा के दिखाओ जरा हॉर्न.